प्रणाम. सर्वसाधारणपणे प्रार्थना म्हणजे एखादी आरती करणं, काही श्लोक किंवा मंत्रांचं उच्चारण करणं, आपलं जीवन चांगलं चालावं म्हणून एखादा औपचारिक विधी करणं किंवा मग देवाकडे काहीतरी मागण्यासाठी एखादी कृती करणं असं आपण समजतो. पण खरी प्रार्थना ही बाहेरून दिसणारी इतकी वरवरची गोष्ट नाही. प्रार्थनेचा इसेन्स, खऱ्या प्रार्थनेचं अंतरंग हे ह्याहूनही अधिक सखोल आहे. थोडं थांबून बहिर्मुख असलेलं आपलं मन आतल्या शांततेकडे नेणं, स्वतःच्या आत एक पाऊल टाकणं, स्वतःकडे वळणं म्हणजे खरी प्रार्थना. खरी प्रार्थना म्हणजे नुसते काही शब्द, कृती किंवा एखादा विधी नाही, तर ती आपल्या आत घडून येणारी एक हालचाल आहे. स्वतःच्या हृदयाच्या दिशेने घेतलेलं एक छोटंसंच पण प्रामाणिक पाऊल आहे. आपल्या सगळ्यांच्या अंतरंगात, आपल्यापैकी प्रत्येकाच्याच हृदयात आधीपासूनच एक दिव्य उपस्थिती, एक दिव्य अस्तित्व आहे, एक लिव्हिंग अवेअरनेस आहे. त्यालाच आपण प्रेमाच्या आणि भक्तीच्या भाषेमध्ये भगवंत असं म्हणतो. प्रार्थनेमध्ये आपण आपलं लक्ष बाहेरून वळवून आपल्या आतल्या त्या भगवंताशी, त्या देवत्वाशी पुन्हा एकदा जोडत असतो. प्रार्थनेतून असं आत जोडलं गेल्यामुळे आपलं मन स्थिर, शांत व्हायला लागतं आणि त्यामुळे मनात बदलासाठी थोडी मोकळी जागा निर्माण होते. आपल्या आत खोलवर बदल घडून येतात. आपली निर्णय क्षमता अधिक स्पष्ट होते. म्हणजे आपल्यासाठी योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे ते स्पष्टपणे ओळखून त्यानुसार आपण निर्णय घेऊ शकतो. तसंच कुठल्याही गोष्टींना आपण ज्या प्रतिक्रिया देत असतो, मग व्यक्ती असो की परिस्थिती असो, त्यांना आपण ज्या प्रतिक्रिया देत असतो त्या आपल्या प्रतिक्रिया अधिक संयमित, सौम्य आणि प्रेमळ होतात. परिणामी आपलं दैनंदिन जीवन बदलायला लागतं. आपलं बाहेरचं जीवन बदलतं हा नुसता एक परिणाम आहे. वास्तविक पाहता बदल आपल्यातच घडत असतो. आपण बदललो की आपल्या आसपासचं जगही आपोआप बदलायला लागतं. आणि हे सगळं घडून येतं ते आपण आपल्या हृदयातल्या त्या भगवंताशी, त्या देवत्वाशी जोडलं गेल्यामुळे, कनेक्ट झाल्यामुळे. असं हे कनेक्शन घडवून आणणं हेच खऱ्या खऱ्या प्रार्थनेचं प्रयोजन आहे.
अशा या कनेक्शनमुळे मन स्वाभाविकपणे शांत व्हायला लागतं आणि त्या शांत क्षणात आपण स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहू शकतो. आणि मग आपली अस्वस्थता, आपली दुर्बलता आणि आपले काही अव्यक्त प्रश्न, म्हणजे आपण व्यक्त न केलेले, आपण न बोललेले प्रश्नसुद्धा हळूच वर येतात. अशावेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता, त्यांच्याकडे पाठ न फिरवता प्रामाणिकपणे आपण त्यांच्याकडे पाहायला लागलो की मन आपोआपच हलकं होतं. स्वतःकडे असं प्रामाणिकपणे पाहणं हा सुद्धा खऱ्या प्रार्थनेचाच भाग आहे. आपलं मन जेव्हा विखुरलेलं, भटकलेलं असतं, गोंधळलेलं असतं, तेव्हा प्रार्थना आपल्या मनाला एक दिशा देते. म्हणजे प्रार्थनेमुळे मनाला स्थिर होण्यासाठी आपल्या आतच एक जागा, एक केंद्र मिळतं. आणि ही काही खूप मोठी प्रक्रिया वगैरे असते असं नाही, तर ती आपल्या आतच घडून येणारी एक शांत जोडणी, एक सायलेंट कनेक्शन असते. आणि असं आतल्या त्या जागेशी, त्या केंद्राशी जोडलं गेल्यामुळे आपल्या मनाची अस्वस्थता कमी होते आणि आपला सगळा दिवस अधिक शांतपणे, सुसंगतपणे आणि सहजपणे पुढे जातो. दुसरं असं की प्रार्थना ही कधीही भयावर आधारलेली नसते, म्हणजे ती भीतीपोटी केलेली नसते. तिथे आपल्या काही लौकिक इच्छा, आकांक्षा पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न नसतो. खरी प्रार्थना हा एक शांत पण सखोल विश्वास असतो. तो आपला एक आंतरिक आधार असतो, अगदी सॉलिड कॉन्क्रीट आधार असतो, काल्पनिक नाही. तिथे सहजता, स्पष्टता असते. ही सहजता आणि स्पष्टताच आपल्याला आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात टिकवून ठेवत असते. असं हे प्रार्थनेचं अंतरंग, प्रार्थनेचा इसेन्स लक्षात आला की प्रार्थना ही फक्त औपचारिकता म्हणून केलेली एखादी कृती किंवा एखादा विधी राहत नाही, तर ती आपली वृत्ती, आपली टेंडन्सी, आपला स्वभावच बनते. खऱ्या प्रार्थनेमध्ये आपण बाहेरून काही बोललो नाही, काही मागितलं नाही, तरी आपल्याला आपल्या आत कनेक्टेड फील होतं. म्हणजे आपल्याला आपल्या आत एक जुळलेपणाचा, एक जोडणीचा, एक कनेक्शनचा अनुभव सतत जाणवत राहतो.
थोडक्यात असं की खरी प्रार्थना ही नुसत्या शब्दांमध्ये नसते, तर ती आपल्या आतल्या देवत्वाशी, आपल्या आतल्या भगवंताशी, आपल्याला जाणवणाऱ्या त्या शांत जोडणीत, त्या सायलेंट कनेक्शनमध्ये असते. आणि हे कनेक्शन, ही जोड काल्पनिक नाही, तर आपल्या मनाला आधार देणारी एक ठोस वास्तविकता असते. प्रणाम, धन्यवाद.